Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची pusad येथे सभा, माधवराव वैद्य यांची पत्रकार परिषदेत माहिती. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माधवराव रुक्माजी वैद्य यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता pusad येथील श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालयाच्या ग्राउंडमध्ये जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर सभेत सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन वंचितचे उमेदवार माधवराव वैद्य तसेच वंचितांचे तालुकाध्यक्ष बुद्धरतन भालेराव, शहराध्यक्ष जयानंद उबाळे यांनी दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता ग्रीन पार्क येथे निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केले आहे.
नमस्कार, मी माधव रुक्माजी वैद्य, वंचित बहुजन आघाडी तर्फे मी pusad एक्याऐंशी एक्याऐंशी pusad विधानसभेच्या विधानसभेमध्ये मी निवडणूक लढवत आहो आणि या निवडणुकीच्या प्रचारासाठी आदरणीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर हे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहणार आहेत जाहीर सभेसाठी. त्यांची तब्येत ठीक नसताना सुद्धा त्यांनी आम्हाला मला सभा दिली. त्याकरिता जनतेने या व्याख्यानाचा व त्यांच्या संभाष त्यांच्या संभाषणाचा किंवा याचा फायदा त्यांनी घ्यावा. या सभेमध्ये आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याचं वर्गीकरण आहे, याबाबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे मार्गदर्शन करणार आहेत. त्याकरता सर्व जनतेने आणि बाबासाहेबांना मानणाऱ्या सर्व आंबेडकरी आणि सर्व आंबेडकरी जनतेने उपस्थित राहून या सभेचा लाभ घ्यावा असे मी आप सर्वांना आवाहन करतो. सभा महिला महाविद्यालय यांचे प्रांगण pusad अर्बन बँकेसमोर इथे होणार आहे सकाळी नऊ वाजता आणि या सभेला आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर हे उपस्थित राहणार आहे. सोबत ते श्री तेलंग साहेब सुद्धा राहणार आहेत आणि त्याचप्रमाणे एक प्रवक्ता हे सुद्धा उपस्थित राहणार आहे.
आज सकाळी अकोला येथे बाळासाहेबांनी आम्ही सत्तेत जाणार आहोत असा संदेश प्रेसला संबोधित करताना दिला, तर आपल्याला या ठिकाणी जनतेला सांगताना आपण काय आवाहन करणार आहात?
मी जनतेला सांगेल की pusad विधानसभेमध्ये जी निवडणूक आता होत होत होणार आहे, ती होऊ घातलेली आहे. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी उभा आहे आणि मी आपणाला दाव्याने सांगतो की इथे विजय आमचाच होणार आहे. त्याचप्रमाणे जनता आता कंटाळलेली आहे. ज्या घरामध्ये बहात्तर वर्षापासून सत्ता आहे आणि विकासाच्या नावाने काही गोष्टी झालेल्या नाही आहेत, म्हणून जनतेला माहीत पडलं की बा हे सगळं भूलथापा देणारे लोक आहेत, म्हणून आता कोण्याही परिस्थितीत परिवर्तन हे अटळ आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे भरपूर उमेदवार उपलब्ध म्हणजे उभे आहेत, तिथे सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. म्हणून बाळासाहेबांनी असं म्हटलंय की सत्तेमध्ये आम्हाला जाण्यासाठी आता कोणी रोखू शकत नाही.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.